Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232 आणि 7709805905. गावठी कट्टा आणि तीन जिवंत काडतुसं जवळ बाळगून परिसरामध्ये दहशत करणाऱ्या आरोपीला राहुरी पोलीस पथकानं सापळा लावून ताब्यात घेतलाय. ही घटना राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी परिसरात 8 फेब्रुवारी रोजी रात्रीच्या सुमारास घडली आहे. राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी परिसरामधील शिवाजी महाराज पुतळ्याच्या जवळ एक आरोपी गावठी कट्टा जवळ बाळगून परिसरामध्ये दहशत करत आहे, अशी माहिती पोलीस पथकाला मिळाली होती. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार तुळशीराम गीते, हवालदार बाबासाहेब शेळके, सूरज गायकवाड, राहुल यादव, प्रमोद ढाकणे, नदीम शेख, सचिन ताजने, सतीश कुराडे, अंकुश भोसले आदी पोलीस पथकानं 8 फेब्रुवारी रोजी रात्री 11:15च्या दरम्यान राहुरी फॅक्टरी येथील शिवाजी महाराज पुतळा परिसरात सापळा लावला होता. त्यावेळी तिथे एक संशयित आरोपी फिरताना दिसून आला. तेव्हा पोलीस पथकानं त्याच्या मुसक्या आवळून त्याला ताब्यात घेतलाय. यावेळी त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याजवळ एक गावठी कट्टा, तीन जिवंत काडतुसं आढळून आली आहेत. पथकानं 30,000 रुपयांचा गावठी कट्टा तसेच 3,000 रुपयाचे तीन काडतूस असा 33,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपीला जेरबंद केलाय. पोलीस नाईक सचिन ताजने यांच्या फिर्यादीवरून आरोपी गुरुप्रसाद बाबासाहेब वाळुंज याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार तुळशीराम गीते हे करतायत. आरोपीला न्यायालयामध्ये हजर केलं असता न्यायालयाकडनं आरोपीला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.